नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या तमाम दर्शकांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आता 4 जूनपर्यंत हे आपल्याला चर्चेचं गुऱ्हाळ चालू ठेवायचं आहे. त्यामुळं प्रत्येक यूट्यूबर, प्रत्येक ॲनालिसिस, प्रत्येक सर्व्हे आपापल्या पद्धतीनं आपला सर्वे करून जनतेसमोर आपला रिपोर्ट सादर करतायत. आणि जवळपास सर्वांच्या सर्वेमध्ये, जवळपास सर्वांच्या मतानं, जवळपास सर्वांच्या एकमतानं आता या निष्कर्षापर्यंत महाराष्ट्राचा निकाल आलेला आहे की यामध्ये महायुतीचा गाडा फसत आहे. त्यामुळं संपूर्ण या मोदी साहेबांच्या जे 400 पारची घोषणा आहे ना, ती घोषणा आता का बंद झाली हे फडणवीस साहेबाला विचारलं तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते आमच्या पहिल्या 1-2 टप्प्यामध्ये आम्ही 400 पार म्हणालो, त्याचा काही परिणाम मतदानावर झाला आणि महायुतीच्या बाजूने जे मतदान व्हायला पाहिजे ते झालं नाही. <clears throat> आणि म्हणून मित्रांनो, आपण जर एकंदर परिस्थिती पाहिली तर 400 पारचा नारा कुठेतरी फसताना आपल्याला दिसतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यातल्या 8 पैकी फक्त 2 जागावर महायुती विजयी होतीये आणि जवळपास 6 जागांवर महाविकास आघाडी विजयी होतीये. रावसाहेब दानवे येण्याची शक्यता आहे आणि संभाजीनगरचे खैरे येण्याची शक्यता आहे. बाकी सगळ्या मराठवाड्यामध्ये महायुतीचा सुपडा साफ होण्याचे संकेत आता मिळत आहेत. याला कारण असं की महायुतीच्या नेत्यांचं अतिमहत्वाकांक्षा, अति आत्मविश्वास, 400 पारचा नारा, मोदींचा प्रचार, मोदींनी सभेमध्ये केलेली विधानं आणि कुठंतरी पक्षांचा कार्यकर्त्यावर विश्वास, पण कार्यकर्त्यांचा नेत्यावर विश्वास नाही. आणि ज्या पद्धतीनं महायुतीच्या कार्यकर्त्यांना रसद पुरवायला पाहिजे तशी रसद खालीपर्यंत पोचली नाही. त्यामुळं सर्वसामान्य जो मतदार तर सोडा, कार्यकर्ता सुद्धा नाराज आणि याचा फटका या महायुतीला 100% बसणार असा एक साधारण सर्वांचा अंदाज आलेला आहे. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशोकराव चव्हाणांना तुम्ही प्रवेश दिला, नांदेड मायनस झालं. नांदेड कधीही अशोक चव्हाणांना प्लस होत नाही हे आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि तिथं काँग्रेस विजय होण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये फक्त खैरे विजय होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे पराभूत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे असं सर्वे सांगतोय. कारण आम्ही ज्या काही आमच्या पत्रकार मित्रांना फोन केले, प्रत्येकानं सांगितलं इकडं बप्पा चालायला लागलेत. बप्पा म्हणजे बजरंग बप्पा. म्हणून बजरंग बप्पा तुम्ही आनंदी व्हायला हरकत नाही की सर्वे आपल्या बाजूने येतोय. आणि किती जरी प्रयत्न केला, जात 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 कधीही जाणार नाही ही जात ती बीड जिल्ह्यात गेल्या सातत्यानं 30-40 वर्षापासून रुजलेलं जातीतेचं राजकारण बीड जिल्ह्यात आहे. धनंजय मुंडेंनी प्रचंड ताकद लावली, पंकजा मुंडेंनी भावनिक आव्हान केलं, पण पंकजा मुंडेंचा जो डायरेक्ट अप्रोच मतदारांपर्यंत पाहिजे, ज्या पद्धतीनं मतदार नाराज आहेत की यापूर्वी काम झालेलं नाही, आम्हाला बदल पाहिजे, असं जर सर्वसामान्य बीड जिल्ह्यातला मतदार म्हणतोय आणि त्याचाच फटका पंकजाताईंना बसणार आणि कदाचित काही थोड्या बहुत फरकानं तिथं बजरंग बप्पा सोनवणे यांचा विजय होण्याची, तिथं तुतारी वाजण्याची शक्यता आहे. आणि घोषणाच होती, वाजवा तुतारी हटवा वंजारी. त्यामुळं हे जातीतेचं राजकारण, जातीतेचं गणित आता किती प्रमाणात तिथं बसेल हे 4 जूनला आपल्याला समजेल. आणि दुसरी गोष्ट, मनोज दादा जरांगे. मनोज दादा जरांगे म्हणजे आता या सर्व राजकीय नेत्यांचं दैवत झालेलं आहे. प्रत्येकाने जायचं, त्यांना नमस्कार करायचा, लोटांगण घालायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मगच निवडणुकीला उभं राहायचं. असं चित्र सध्या दिसतंय. अजित पवारांनी सुद्धा मुलाला पाठवलं हेलिकॉप्टर देऊन, जरांगेंना भेटून या, हार घाला. प्रत्येक काँग्रेसचा बडा बडा नेता त्यांना भेटायला जातोय. प्रत्येकजण त्यांचे आशीर्वाद मागतोय. त्यांना माहिती एक मराठा लाख मराठा. एकदा जर मराठ्याने ठरवलं तर निवडणूक लढवणं एवढं सोपं नाही आहे. याचं गणित पंकजाताईंना आलं म्हणून पंकजाताई नगरमध्ये सुद्धा प्रचाराला गेले आणि तिथं स्वतः त्यांनी सांगितले की मी अडचणीत आहे.
पराभवाच्या मानसिकतेतून ही निवडणूक लढवल्या जाते का असा विचार व्हायला लागलेला आहे. आणि जर धनंजय मुंडे आणि पंकजाताईंनी जोर लावून सुद्धा जर तिथं पंकजाताई हरल्या तर त्याचा फटका नक्कीच पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा धनंजय मुंडेला बसू शकतो. कारण जरांगेंना दिलेलं शरद पवारांनी टॉनिक, आणि खरं म्हणलं तर जरांगेच्या पाठीशी आता कोण आहे हे काय झाकून राहिलेलं नाही आहे. जरांगेच्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी आहे, त्यामुळे जरांगेही तुतारी फुंकतायत. आणि जरांगेनं जाहीर आव्हान केलं बीडमध्ये तर ओपनली सांगून टाकलं की असं पाडा की यांच्या पुढे 5 पिढ्या ह्यांनी राजकारणात नाही उठलं पाहिजे. खरं म्हणजे पंकजाताई आणि जरांगे पाटील एका व्यासपीठावर सुद्धा आले होते, त्यावेळेस लोकांना वाटलं काहीतरी समेट होतोय, ते बोलतायत किंवा त्यांच्याच काहीतरी त्यांची एक प्रकारची साथ मिळते असा एक समज बीड जिल्ह्यातल्या लोकांना करून देण्याचा प्रयत्न तथाकथित राजकीय मंडळींनी करण्याचा प्रयत्न केला, पण तो नाही यशस्वी झाला. त्यामुळे आज जिकडं पाहावं तिकडं बीड जिल्ह्यामध्ये तर तुतारी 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 आणि बप्पा, तुतारी आणि बप्पा ह्याचीच हवा दिसती. काही काही भागामध्ये पंकजाताईंचा जोर दिसतोय. त्यामुळं येणारा 4 जूनच सांगेल की काय निकाल लागेल, पण निकाल अगदी थोडक्या फरकानं लागणार. अगदी काटेची टक्कर बीड जिल्ह्यातली आम्हाला दिसते आहे. यानंतर आपण जाऊया संभाजीनगरला. संभाजीनगरला कोणत्याही परिस्थितीमध्ये खैरे विजय होतील अशी शाश्वती निर्माण झालेली आहे. कारण संभाजीनगरच्या लोकांनी यापूर्वी त्यांच्या हातानं झालेली चूक ही त्यांच्या लक्षात आलेली आहे. भुमरेंच्या बाबतीत फार काही मत लोकांचं चांगलं नाही, दारूवाला म्हणून ते प्रसिद्ध आहेत. 50 खोके एकदम ओकेचा प्रचार झालेला आहे. आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सभा, उद्धव ठाकरेंना मिळत असलेली सहानुभूती, शरदचंद्रजी पवार साहेबांना मिळत असलेली सहानुभूती, काँग्रेसने तिथे त्यांना केलेली मदत, राष्ट्रवादी शरद पवार गटानं केलेली मदत, या सगळ्यातून विजय खैरे साहेबांचा संभाजीनगरमध्ये होऊ शकतो असा एक माझा अंदाज आहे. नांदेडमध्ये काँग्रेस विजय होऊ शकते, संभाजीनगरमध्ये खैरे विजय होऊ शकतात, बीडमध्ये तुतारी वाजू शकते. आता येऊया आपण लातूरमध्ये. लातूरमध्ये जाणीवपूर्वक भाजपनंच भाजपला पाडलं अशी चर्चा लोकात सुरू झालेली आहे.
चुकीचा उमेदवार. मी जवळपास उमेदवार जाहीर झाल्याच्या दुसऱ्या दिवशी माझा यूट्यूब टाकलं होतं की संभाजीराव उमेदवार बदला. श्रेष्ठींना मी आमचे काही मित्र आहेत सृष्टीमध्ये, त्यांनासुद्धा मी फोन करून, केशव उपाध्याय साहेबांना मी फोन केला, ते पण चांगले मित्र आहेत. दरेकर साहेबांना मी फोन केला, ते पण चांगले मित्र आहेत, की मला दरेकर साहेब लातूर चुकताय, उमेदवार बदला, कारण डॉक्टर काळगेसमोर शृंगारेंचा शृंगार चालणार नाही, येथे शृंगारे पराभूत होण्याची शक्यता. आणि शेवटी तेच घडतंय जे मी 1.5 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. आणि लातूर भाजपाच्या हातातून गेलेलं आहे आणि या पुढच्या सुद्धा निवडणुका भारतीय जनता पार्टीला लातूरमध्ये अवघड जाणार हे लक्षात ठेवा. आता येणारी महानगरपालिका अवघड जाणार, येणारी जिल्हा परिषद अवघड जाणार, येणारी विधानसभा अवघड जाणार. आणि असं म्हणतात, कारण शृंगारेंनीच मला असं सांगितलं की जर मी पराभूत झालो तर या आमदारांना बॅगा भराव्या लागतील, म्हणजे कारवाई आमदारावर होणार. आता बघा संभाजीराव, संजय बनसोडे आपलं मंत्रिपद आहे, रमेश आप्पा कराड तर आजारी होते त्यामुळे त्यांनी मी बोलू शकत नाही. अभिमन्यू पवार साहेब धाराशिवमध्ये अडकले कारण तिथली सीट अडचणीची आहे. त्यामुळं लातूरचा पराभव भाजपनं मनातून आता स्वीकारलेला असं चित्र आम्हाला दिसतंय. आणि याही उपर जर काही चमत्कार झाला तर 2-5 हजारांना शृंगारे विजय होऊ शकतात, कारण जसं शिवराज पाटील 3200 मतांना पराभूत झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी नियोजनात गडबड झाली लातूरच्या, कारण शेवटचे आता 4 दिवस राहिले प्रचाराला तरी यांची यंत्रणा हलत नव्हती. शेवटच्या 2 दिवसात काय ते थोडी बहुत यंत्रणा हलली, पण घोडं कुठं पेंड खाल्लं, कोण कुठं मॅनेज झालं, श्रेष्ठींबद्दल कार्यकर्ते काय बोलायले, कार्यकर्त्यांपर्यंत साधे पोलशीट पोचले नाहीत, कित्येक गावात शृंगारे पोचू शकले नाहीत, एकटी जबाबदारी संभाजीरावावर पडली. संभाजीराव तर सांगत होते की मला हा उमेदवार नको, उमेदवार बदलून पाहिजे, त्यांचं ऐकलं नाही. श्रेष्ठींनी सांगितलं की संभाजीराव आपला पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि उमेदवार बदलणं हे आपल्यासाठी चांगलं नाही, आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. संभाजीराव गपचीप बसले. मग संभाजीरावला गळ घातली फडणवीस साहेबांनी की संभाजीराव तुम्ही पुढे या, तुम्ही निवडणूक हातामध्ये घ्या. मग संभाजीरावांनी हातामध्ये घेतली, पण संभाजीरावांनी कोणती गॅरंटी नाही दिली हे लक्षात ठेवा, कारण संभाजीरावला अंदाज आलेला होता हे काय होणार. अहो मी तुम्हाला सांगतो, काल निलंगा तालुक्यातले जवळपास 10 ते 12 गावातल्या लोकांनी मला संपर्क केला. पानचिंचोली, निटूर, शिरूर आनंदपाळ, देवणी ह्या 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 पूर्ण पट्ट्यामध्ये हात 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 doctor Kalge, doctor Kalge, doctor Kalge सुरू झालं. रेणापूरकडे गेलो, डॉक्टर काळगे, डॉक्टर काळगे सुरू झालं. औशाकडे गेलो, डॉक्टर काळगे, डॉक्टर काळगे सुरू झालं. लातूरमध्ये तर डॉक्टर काळगेची हवा नक्कीच आहे आणि अमित देशमुखांची प्रचार यंत्रणा कामाला आली आणि झाडून देशमुख परिवार प्रचाराला बाहेर पडला. त्याचा सुद्धा फायदा आणि लॉटरी आमच्या डॉक्टर काळगेंना लागणार. आणि डॉक्टर काळगे तुम्ही निवांत राहा, तुम्ही खासदार होणार. आणि म्हणून लातूरमधून काँग्रेस विजय होणार, नांदेडमधून काँग्रेस विजय होणार, बीडमधून राष्ट्रवादी शरद पवार गट विजय होणार. आता येऊया आपण धाराशिवकडं. धाराशिवमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे सेनेचा आमचे ओमराजे निंबाळकर यांची मशाल पेटणार हे लक्षात ठेवा. कारण तिथंसुद्धा भारतीय जनता पार्टी किती जरी सांगत असली की आम्ही प्रचारात पुढे आहोत, पण ग्राउंडवर राणादादाचं फार काही वर्चस्व दिसत नाही आहे. जवळपास धाराशिव जिल्ह्यातले मतदार सांगतात की ओमराजे, ओमराजे, ओमराजे मशाल पेटणार. त्यामुळं तिथंसुद्धा महायुतीचा सुपडा साफ व्हायला लागलेला आहे. अनेक ठिकाणी मराठवाड्यातल्या भागामध्ये महायुती 8 पैकी 6 ठिकाणी हरती आहे आणि आघाडी आघाडी घेते आहे. हे चित्र आज आम्हाला जे पत्रकार क्षेत्रामध्ये काम करतात त्या सर्वांना असं वाटतंय. आणि निश्चितच हा धक्का 400 पार लागणार हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र मोदींचा आकडा गाठू शकणार नाही, त्याला अडसर ठरणार. आणि येणाऱ्या विधानसभेचं सुद्धा मी भाकीत तुम्हाला आताच सांगतो, जर वेळीच महायुतीनं काही पवित्रा नाही घेतला, वेळीच महायुतीनं काही सुधारणा नाही केल्या, तर विधानसभेला सुद्धा ही महाआघाडीचाच मुख्यमंत्री या महाराष्ट्रावर राज्य करेल. हे माझं आज तुम्ही भाकीत लिहून घ्या. कारण असं जर चित्र राहिलं तर पुढच्या सगळ्या निवडणुका महायुतीला जड जाणार आहेत आणि महाविकास आघाडी ही प्रचंड प्रमाणात पुन्हा विधानसभेला सुद्धा जरांगे फॅक्टर काम करणार हे लक्षात ठेवा. कारण आता जरांगे बोलीन मराठा हले अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुन्हा जरांगे पाटलांनी आपला हत्यार उपसलेलं आहे की 4 जूनपासून मी पुन्हा उपोषणाला बसतो आहे.
विधानसभेपूर्वी आमचं काय ते सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न मिटवा, काहीतरी करून जरांगे पाटलांना मी मागच म्हणलो होतं की जरांगे पाटील ताकाला जाऊन भांडं लपवू नका. तर जरांगे पाटील हे महाराष्ट्राचे केजरीवाल आहेत हे लक्षात ठेवा आणि निश्चितच ते चमत्कार करू शकतात. आणि माझ्या तर असं कानावर आलं की जवळपास प्रत्येक मतदारसंघात जरांगेंचा उमेदवार राहणार आहे आणि मग तर फारच गोंधळ उडणार आहे. जरांगेंनी आता सपोर्ट द्यायच्याऐवजी, जरांगेंनी आता कुंपणावून राखण्याच्या ऐवजी, जरांगेंनी आता कुंपणावून बाण मारण्याच्या ऐवजी मैदानात यावं. जसं राजू शेट्टींना लोकांनी एक एक रुपयाने एक एक मत दिलं, तसं जरांगेंनी मराठा समाजाला आव्हान करावं, चला एक रुपयाने एक मत द्या आणि जरांगे फॅक्टर विजयी करा. जरांगे साहेब, तुमचे 15 ते 20, 25, 5, 25, 50 आमदार तुम्ही निवडून आणण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि हे आमचं राजकीय गणित आहे. आता कदाचित आमच्या गणितामध्ये थोडीफार फेरफार होऊ शकेल, कुठंतरी 2-4 हजारांना खालीवर होऊ शकेल, कोण पराभूत होऊ शकेल, कोण विजय होऊ शकेल, हा भाग वेगळा. पण सध्याची जी राजकीय परिस्थिती आम्हाला दिसतीये की त्यामध्ये महायुतीची दानादान उडालेली आहे. आणि हे जे बोलतायत ना की आम्ही 40 जागा, काही खरं नाही, हे 15 ते 20 जागाच्या आत गुंडाळली जाण्याची शक्यता आहे महायुती. आणि त्यामुळं सगळ्यात मोठा धोका जो बसला तो अजितदादा पवारांना महायुतीत सामील करून घेतल्यापासून सर्वसामान्य मतदार बोलणार नाही, पण केल्याशिवाय चुकणार नाही, त्याला ते आवडलेलं नाही. कारण आदल्या दिवशी पंतप्रधान सांगतात की 70,000 कोटीचा फ्रॉड झाला राष्ट्रवादीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी अजितदादाला तुम्ही प्रवेश देता आणि या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री करता, तिथंच भाजपचं सगळं मतदान संपून गेलेलं आहे. आणि त्यामुळं हे एक आमचा अंदाज आहे. त्यामुळे आता वेळीच सावध व्हा. आणि आता ज्या ज्या लोकांनी तुतारीची साथ सोडून गेलेले आहेत, मशालची साथ सोडून गेलेले आहेत, काँग्रेसची साथ सोडून गेलेले आहेत, म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की या बगळ्यानो परत फिरा घराकडे आपल्या, या बगळ्यांनो परत फिरा घराकडे आपल्या. जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर तुम्हाला पुन्हा पुनर्प्रवेश करावा लागेल, पुन्हा शून्यातून निर्मिती करावी लागेल आणि पुन्हा पवार साहेबांना जाऊन नमस्कार करावा लागेल की पवार साहेब आम्हाला पत्रात घ्या. उद्धव ठाकरे साहेबाकडे जावं लागेल की आम्हाला पुन्हा पक्षात घ्या, काँग्रेसकडे जावं लागेल आणि पटोले साहेबांना म्हणावं लागेल की आम्हाला पक्षात घ्या. ही पाळी आता ह्या आमदारावर येणार आणि महाराष्ट्राचं राजकारण खळबळून जागं होणार. आणि माझा तर आता अंदाज आहे प्रचंड बंडखोरी होणार आहे विधानसभेला. आणि जे बंडखोरीचे फळं प्रत्येक पक्षाला भोगावं लागणार आहेत. आज जरी ते महायुतीन महाआघाडी करत असले तरी प्रत्येक जिल्ह्यात दानादान उडणार, एक गोंधळ उडून जाणार विधानसभेला. आणि माझा पुन्हा एकदा दावा आहे, जर महायुतीनं वेळीच सावध नाही झाली तर प्रचंड फटका या महायुतीला. आता लोकसभा संपली, लोकसभा हातातून निसटलेली आहे.
मोदी साहेबांच्या हातातून लोकसभा निसटलेली की आता किती जरी फेऱ्या काढल्या, किती जरी प्रचार केला तर महायुतीला आता कोणीही वाचू शकत नाही. आता ती पूर्णपणे ICUमध्ये आहे आणि आघाडी मात्र जोरदार पळती. फटाक्याची तयारी करा, मिरवणुकीची तयारी करा, पेढ्याची तयारी करा. आघाडी ही नंबर 1ला राहणार, नंबर 2ला महायुती राहणार आणि पुन्हा बाकी सगळे राहणार. तर आता एक माझा असा अंदाज आहे. कसा वाटला तुम्हाला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.